आज बाहेर घरातील सामानाच्या खरेदीसाठी गेलेली पल्लवी अगदी उत्साहात घरी आली होती. घरी आल्या आल्या तिने हातपाय धुतले आणि सरळ तिच्या पर्समधील दागिना काढून देवासमोर ठेवला आणि देवाला मनोभावे नमस्कार केला. त्यानंतर तिच्या सासूबाईंना नवीन दागिना दाखवायला घेऊन गेली. सासूबाईंच्या रूममध्ये जाऊन ती आनंदाने म्हणाली, आई हे बघा, मला आज यांनी हे मंगळसूत्र घेऊन दिलंय, सुंदर आहे ना? तिची सासूबाई मात्र ते मंगळसूत्र एकटक पाहतच बसली. निदान 2 तोळ्याचं मंगळसूत्र असेल असे त्यांच्या पारखी नजरेने वरूनच ओळखले. मंगळसूत्राची डिझाईन सुद्धा खूप सुंदर होती. कसे आहे आई मंगळसूत्र, सुंदर दिसते ना? पल्लवीने पुन्हा विचारले. हो, खूप सुंदर आहे, सासूबाई नकळतच म्हणाल्या. सासूबाईंना मंगळसूत्र दाखवून झाल्यावर ती आनंदातच मंगळसूत्र घेऊन तिच्या रूममध्ये निघून गेली. त्या दिवशी पल्लवी खूप आनंदात होती. तिचं लग्न झाल्यावर आज पहिल्यांदा परागने स्वतःहून तिच्यासाठी काहीतरी खरेदी केली होती आणि ते सुद्धा इतके सुंदर मंगळसूत्र. पल्लवी तर आज खूप खुश होती. आनंदातच तिने सगळा स्वयंपाक तयार केला. तिला खुश पाहून परागला सुद्धा खूप आनंद झाला होता. सर्वजण जेवायला बसले. पल्लवी नुसते आज मंगळसूत्राबद्दलच बोलत होती. पराग आणि पल्लवी दोघेही जेवणाच्या टेबलावर बोलत होते, पण सासूबाई मात्र आज गप्प होत्या. त्या काही जास्त बोलल्याच नाहीत. पण उत्साहाच्या भरात पल्लवीला ते लक्षातच आले नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र सासूबाई आपल्याशी आधीप्रमाणे बोलत नाहीत हे पल्लवीच्या लक्षात यायला लागले. तिने सकाळी सासूबाईंना चहा दिला, पण सासूबाई तिच्याशी काहीच बोलल्या नाहीत. त्यानंतर पल्लवीने त्यांना आज नाश्ता काय बनवू हे विचारले तेव्हा सासूबाई म्हणाल्या होत्या, तुझ्या मनाप्रमाणे कर, मला विचारायची काय गरज आहे. हे ऐकून मात्र सासूबाईंचं काहीतरी बिनसलंय हे पल्लवीच्या लक्षात आलं. तिने त्यांना विचारलं, काय झालंय आई, माझं काही चुकलं का? तुझं कधी काही चुकू शकतं का? तुझ्या जागी तू बरोबरच आहेस हो, शेवटी आहेस तर सूनच ना, तुझे गुणधर्म कशी सोडणार तू? सासूबाई फणकाराने म्हणाल्या. माझ्याकडून काही चूक झाली आहे का आई? तुम्हाला माझ्या एखाद्या गोष्टीचं वाईट वाटले आहे का? असे असेल तर बोला मला, माझ्यावर रागवा, पण असा अबोला नका हो धरू आई माझ्याशी, पल्लवी काकुळतीने म्हणाली. आता तुला माझा अबोला सहन होत नाही आहे, पण काल जेव्हा मंगळसूत्र आणायला गेलीस तेव्हा एका शब्दाने तरी विचारलेस का मला? विचारायचं तर सोड, पण सांगितले तरी का मला? सासूबाई म्हणाल्या. आई, त्यांच्या मनात मला सरप्राईज द्यायचं आहे हे मला अजिबात माहीत नव्हतं हो. मला माहीत असतं तर मी सांगितलं नसतं का तुम्हाला? यांनी अचानकच दुकानात नेले आणि मंगळसूत्र पसंत करायला सांगितले, पल्लवीने सांगितले. कालपर्यंत मला विचारल्याशिवाय घरात एक भाजीची जुडीसुद्धा न आणणारा माझा मुलगा मला न विचारता न सांगता सोन्याची खरेदी करणे शक्य नाही. नक्कीच तूच त्याला माझ्यापासून लपून खरेदीला घेऊन गेली असशील. तू माझ्या मुलाला माझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करत आहेस हे काय मला कळत नाही का? एवढे बोलून सासूबाई रागातच तिथून निघून गेल्या.
पल्लवी मात्र जागच्या जागीच स्तब्ध उभी होती कितीतरी वेळ. तिला विश्वास बसत नव्हता की आपल्या सासूबाई आपल्याला एवढं सगळं बोलून गेल्या. आजवर त्यांनी कधी एका शब्दानेही पल्लवीला दुखवले नव्हते. कधीच सासूरवास देखील केला नव्हता. किंबहुना तो करायला त्यांना तितकासा वेळच मिळाला नव्हता. ती या घरात सून बनून आली तेव्हा तिचे सासरे आजारी होते. सासूबाईंचा पूर्ण वेळ त्यांची सेवा शुश्रूषा करण्यातच जायचा. पल्लवी आणि परागने सुद्धा त्यांची खूप सेवा केली. दोघी सासू आणि सुना एकमेकींच्या आधार बनल्या. घरी परागची बहीण स्नेहा पण होती, पण ती कॉलेजमध्ये जात असल्याने घरातील जबाबदारी सांभाळायला कोणीतरी हवे म्हणून परागचे लवकर लग्न केले होते. पुढच्या 2 वर्षात आजारी असणारे पल्लवीचे सासरे वारले आणि त्यांच्या जाण्याच्या दुःखाने तिच्या सासूबाई पार कोलमडून गेल्या. पण पल्लवी आणि परागने त्यांना सावरले. घरातील वडीलधारी व्यक्ती मरण पावल्यानंतर एका वर्षात लग्न करायची पद्धत असल्याने परागच्या बहिणीसाठी स्थळं पाहायला सुरुवात केली होती. लवकरच स्नेहाला एक चांगले स्थळ चालून आले. मुलगा सुजय चांगला शिकलेला होता, चांगल्या नोकरीवर होता, घरचे सुद्धा खूप चांगले होते. दोन्हीकडून पसंती झाली आणि स्नेहाचे लग्न ठरले. मुलाकडच्यांनी स्नेहाच्या घरच्यांना हुंडा मागितला नव्हता, पण तरीही त्यांच्या घरचे पहिलेच लग्न असल्याने ते चांगले थाटामाटात व्हावे ही मुलाकडच्यांची इच्छा होती. वडिलांच्या आजारपणात परागवर बरेच कर्ज झाले होते, तरीही त्याने त्याची थोडी बचत स्नेहाच्या लग्नासाठी करून ठेवली होती. परागने त्यांच्याकडील सर्व बचत स्नेहाच्या लग्नासाठी खर्ची घातली, तरीही काही पैसे कमीच होते. स्नेहासाठी दागिने बनवायचे होते, पण परागचा तेवढा बजेट नव्हता. पराग पैशांची सोय व्हावी म्हणून खूप प्रयत्न करत होता, पण आधीच त्याच्यावर थोडे कर्ज असल्याने पैशांची सोय लवकर होत नव्हती. पराग खूप टेन्शनमध्ये होता. तेव्हा पल्लवीने स्वतःहून तिचे 4 तोळ्याचे लग्नात मिळालेले मंगळसूत्र परागजवळ दिले होते आणि म्हणाली की हे मोडून स्नेहासाठी दागिने बनवा. तेव्हा परागच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आले होते. आपल्या बहिणीच्या लग्नासाठी पल्लवी तिच्या लग्नातील दागिने देत आहे या गोष्टीने पराग भारावून गेला होता. त्याने तिचे मंगळसूत्र घ्यायला नकार दिला तेव्हा तिने आग्रह करून त्याला ते घ्यायला लावले होते. तेव्हाच त्याने मनात ठरवले होते की आज ना उद्या तो नक्कीच पल्लवीसाठी छान मंगळसूत्र करेल. त्यानंतर स्नेहाचे थाटामाटात लग्न पार पडले. सगळे काही व्यवस्थित पार पडल्याने पल्लवीच्या सासूबाई निश्चिंत झाल्या. स्नेहाच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण झाले होते. आता कुठे परागवरील कर्जाचे बोजे थोडे कमी झाले होते, म्हणून त्याने काल पल्लवीला खरेदीच्या नावाने बाहेर नेले आणि एक नवीन मंगळसूत्र घेऊन दिले. पण सासूबाईंना हीच गोष्ट आवडली नव्हती. त्यांना न सांगता आजवर परागने काहीच केलेले नव्हतं. त्यांना वाटत होते की पल्लवी त्याला स्वतःच्या बाजूने करेन आणि मग आपण एकटे पडू, आणि हाच विचार त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. आजवर आपलीशी वाटणारी सून आता त्यांना दुष्ट वाटू लागली होती. पल्लवी मात्र त्या दिवशी खूप दुःखी झाली होती. तिला सतत वाटत होतं की सासूबाईंना कल्पना न देता सोन्याची खरेदी करून आणून आपण खूप मोठी चूक केली आहे. दिवसभर तिचे कुठल्याच कामात मन लागले नाही.
संध्याकाळी जेव्हा पराग घरी आला तेव्हा आपल्याच विचारात हरवलेल्या पल्लवीला पाहून त्याला आश्चर्य वाटले. सकाळपर्यंत हीच पल्लवी उत्साहाने आणि आनंदाने घरात वावरत होती आणि आता मात्र चेहरा पाडून बसली आहे. ही बाब परागच्या लक्षात आली होती. त्याने तिला विचारले, काय झालंय पल्लवी, तू अशी विचारात हरवलेली का आहेस? काही नाही, सहजच आपलं. तुम्ही फ्रेश होऊन या, मी लगेच चहा करते तुमच्यासाठी, पल्लवी विषय टाळत म्हणाली, कारण तिला परागला यातील काहीच सांगायचे नव्हते. परागसुद्धा मग जास्त काही न विचारता फ्रेश व्हायला निघून गेला. पण जेवणाच्या टेबलवर आई आणि पल्लवीमधला अबोला त्याला स्पष्ट जाणवला. तो जेवताना या विषयावर काही बोलला नाही, पण जेवण झाल्यावर मात्र तो त्याच्या आईच्या रूममध्ये आला आणि आईला म्हणाला, काही झालंय का आई? तू आणि पल्लवी मगाशी एकमेकांशी अजिबात बोलला नव्हतात. पल्लवी पण जरा उदास दिसत होती. काही घडलंय का? म्हणजे तुझ्या बायकोने पाठवले वाटतं तुला तिची वकिली करायला, आणि बायको उदास आहे हे पटकन लक्षात आलं तुझ्या, पण आपली आई कशी आहे यावर काहीच लक्ष नाही. पल्लवीबद्दल आईच्या तोंडून असे काहीतरी पहिल्यांदाच ऐकत असल्याने परागसुद्धा आश्चर्यचकित झाला. आई आणि पल्लवी म्हणजे सासू आणि सून कमी आणि मायलेकीच जास्त वाटायच्या. आजवर दोघींनी कधी एकमेकींबद्दल तक्रार केली नव्हती, पण आज पहिल्यांदा आई पल्लवीबद्दल असे काहीतरी बोलत होती. पण नेमकं काय झालं याचा अंदाजा घ्यावा म्हणून परागने आईला विचारले, तुला कशाचा राग आलाय का आई? आणि पल्लवीने खरंच मला काहीच सांगितले नाही. उलट तिने काही सांगितले नाही म्हणूनच तर मी इथे आलोय ना तुला विचारायला, पराग म्हणाला. मग तिलाच विचारायचं असतं काय झालंय ते. तसंही तिच्यासाठी दागिना आणताना कुठे मला विचारलं होतंस तू? आईचे बोलणे ऐकून परागला जरा आश्चर्यच वाटले, कारण आईला याचेसुद्धा वाईट वाटू शकते याचा विचार त्याने केलाच नव्हता. परागला वाटले की आपण पल्लवीसाठी नवीन मंगळसूत्र केल्याचा आईला आनंदच होईल. मी तिच्यासाठी नवीन मंगळसूत्र घेणार हे तिलाही माहीत नव्हतं आई. मला तिला सरप्राईज द्यायचं म्हणून मी ऐन वेळेला दुकानात गेल्यावर सांगितलं तिला, पराग म्हणाला. हे असे सांगायचे पण तिनेच शिकवले असेल तुला. आणि तुझ्या बहिणीच्या लग्नात तिला सोनं करायला तुझ्याकडे पैसे नव्हते आणि आता बरे पैसे आले बायकोसाठी सोने करायला, आई म्हणाली. अगं आई, तेव्हा खरेच पैसे नव्हते माझ्याकडे. असते तर मी तिच्यासाठी काही कमी केलं असतं का? आता थोडे पैसे हातात आले होते म्हणून पल्लवीसाठी मंगळसूत्र खरेदी केलं मी. स्नेहाच्या लग्नात पल्लवीने स्वतःचं मंगळसूत्र दिलं तेव्हाच मी ठरवलं होतं की पैसे आल्यावर पल्लवीसाठी एक छानसं मंगळसूत्र करायचे म्हणून. म्हणून मग काल तिला सरप्राईज दिलं, परागने आईला स्पष्टीकरण दिलं. मग करायचंच होतं तर दोघींनाही एक एक तोळ्याच दागिना बनवून द्यायचा असता ना. तुला मात्र हल्ली बायकोच्या पुढे काही दिसतच नाही आणि मंगळसूत्र दिलं म्हणून काही मोठं काम नाही केलं. संसार म्हटलं की बायकांचं कर्तव्यच असतं ते. मी काय काही कमी केलंय का आमच्या वेळी? आई रागानेच म्हणाली. माझ्याकडे पैसे आले की मी स्नेहासाठी सुद्धा एखादा दागिना बनवून देईल आई, पण तू नाराज नकोस होऊ, पराग आईला समजावत म्हणाला. आई मात्र रागातच होती, ती काहीच बोलली नाही.
मग पराग हळूच तिच्या खोलीतून निघून गेला. त्या दिवशीपासून मात्र परागची आई पल्लवीशी फटकून वागायला लागली. तिच्या कामात चुका काढायला लागली. तिच्या हातचे जेवण आईला गोड वाटत नव्हते. आपल्या आईसारख्या सासूबाई अचानक अशा वागायला लागल्यावर मात्र पल्लवीला खूप दुःख होत होते. तिला वाटत होते की उगीच नवीन मंगळसूत्र घेतले. पराग मात्र हे सर्व नुसतं पाहत होता. या दोघी सासूसुनांमधील अबोला आता त्यालाही सहन होत नव्हता. अशातच एके दिवशी स्नेहा माहेरपणासाठी म्हणून काही दिवसांसाठी घरी आली. स्नेहा आणि पल्लवीचे एकमेकांशी चांगले पटत असे. आई आणि पल्लवी वहिनीमध्ये अबोला आहे हे स्नेहाने ओळखले होते. स्नेहाने आईला समजावून देखील सांगितले, पण आई मात्र काहीच ऐकायला तयार नव्हती. म्हणून मग स्नेहाने आईला काही दिवस तिच्या घरी राहायला याचा अट्टहास केला. आईलाही आता काही दिवसांसाठी कुठेतरी जावं असं वाटत होतं, म्हणून मग आईसुद्धा तयार झाली. सुजय स्नेहा आणि आईला घ्यायला आला आणि दोघीही तिच्या घरी गेल्या. स्नेहाच्या घरचे वातावरण खूप चांगले होते. घरी प्रत्येकाचा स्वभावसुद्धा खूप चांगला होता. स्नेहाच्या सासूबाई आणि तिची आई तर चांगल्या मैत्रिणी झाल्या होत्या. स्नेहाची नणंदसुद्धा स्नेहाला खूप मान द्यायची. आपल्या मुलीचा सुखाचा संसार पाहून स्नेहाच्या आईला खूप समाधान वाटले. अशातच एके दिवशी स्नेहाचा वाढदिवस होता. स्नेहाच्या वाढदिवसानिमित्ताने तिच्या घरच्यांनी खूप छान तयारी केली होती. वाढदिवसाचा केक कापून झाल्यावर सुजयने स्नेहाला एक छानसे गिफ्ट दिले. आतमध्ये नाजूकशी सोन्याची चेन होती. गिफ्ट उघडून पाहिल्यावर स्नेहाला खूप आनंद झाला. पण दुसऱ्याच क्षणी तिच्या मनात एक विचार आला. तिने सुजयला एका बाजूला नेले व म्हणाली, गिफ्ट तर खूप छान आहे, पण मागच्या महिन्यात अमृताचा वाढदिवस होता तेव्हा तिच्यासाठी तुम्ही सोन्याचं काहीच आणले नाही आणि माझ्यासाठी चेन आणली. तिला वाईट वाटेल ना? तुम्ही आमच्या दोघींसाठी सुद्धा गिफ्ट घ्यायला पाहिजे होतं. स्नेहा म्हणाली, तुझं बरोबर आहे स्नेहा, मी याचा विचार केलाच नाही बघ. तिला लहान समजून नेहमीच तिला छोटे गिफ्ट आणतो मी, पण आता ती खरंच मोठी झाली आहे. मी उद्या अशीच एक चेन तिच्यासाठी पण आणतो, सुजय म्हणाला. सुजय आणि स्नेहाचे हे बोलणे तिच्या आईने ऐकले होते. किंबहुना तिला ऐकायला जाईल याच उद्देशाने स्नेहा मुद्दामहून तिच्याजवळ जाऊन बोलली होती. वाढदिवसाचा कार्यक्रम संपला आणि स्नेहाची आई स्नेहाच्या खोलीत आली आणि म्हणाली, काय ग स्नेहा, सुजयरावांनी इतकी छान चेन आणली तुझ्यासाठी आणि तू मात्र खुश व्हायच्या ऐवजी त्यांना आणखी खर्च करायला लावत आहेस. अमृताचा वाढदिवस होऊन गेलाय ना, आणि तिला वाईट वाटत नाहीये तर तू कशाला मनाला लावून घेत आहेस? काहीही झाले तरी तुझी नणंद आज ना उद्या परक्यांच्या घरात नांदायला जाणार आहे, पण तू इथली मालकीण आहेस. तू तर उलट सगळं काही स्वतःसाठी करायला पाहिजेस. मी तर म्हणते सांग जवाई बापूंना की राहू द्या म्हणावं तिच्यासाठी चेन आणायचं, आई म्हणाली.
हे छान आहे ग आई तुझं. तुझ्या मुलीसाठी एक न्याय आणि सुनेसाठी दुसरा. तुझ्या मुलाने त्याच्या बायकोसाठी काही आणले तर तुला किती वाईट वाटले. कितीतरी दिवसांपासून वहिनीशी बोलत सुद्धा नाहीयेस तू, आणि मला म्हणतेस नणंद परक्यांच्या घरी जाणार आहे म्हणून सगळं मीच ठेवू. स्नेहा म्हणाली. हो, मी असाच विचार करणार, कारण काहीही झालं तरी तू माझी मुलगी आहेस, आई म्हणाली. सून आणि मुलगी यात तू फरक केलास आई, पण वहिनीने कधीच तुला अंतर दिले नाही. नेहमी आईच मानले तुला. मुलगी बनून सगळं काही केलं. इतकंच नाही तर तिच्या माहेरच्यांनी तिच्या लग्नात दिलेलं 4 तोळ्याचं मंगळसूत्र माझ्या लग्नासाठी विकलं. इतकं कोण करतं ग आई आजच्या काळात? पण तू मात्र तिची आई बनू शकली नाहीस आई. सासू बनून सासूसारखंच वागलीस तिच्याशी, स्नेहा म्हणाली. ते तिचं कर्तव्यच होतं. आता ती त्या घरची सून आहे आणि सुनेला सासरचं सगळं करावंच लागतं. आम्ही नाही का केलं? आई म्हणाली. वहिनीनं हे सगळं कर्तव्य भावनेतून नाही केलं तर आपल्या सर्वांना आपलं मानून केलं. तुला आई मानलं आणि मला बहिणीसारखं. बाबा आजारी असताना बाबाचं अंथरूण सुद्धा साफ केलंय ग तिने. आणि तुझ्या वेळी तर तू आत्यांना कधीच महागातली साडीसुद्धा घेऊ दिली नाहीस बाबांना. स्वतःच जाऊन त्यांच्यासाठी अगदी साध्यातल्या साड्या घेऊन यायचीस. त्यांना साधं किचनमध्ये जाऊन चहा करून पिण्याची सुद्धा उजागरी नव्हती. पण वहिनीने मला याची कधी जाणीवसुद्धा होऊ दिली नाही, ना तुला कधी साध्या शब्दाने दुखावलं. दादाने सुद्धा बाबांच्या नंतर घर किती चांगलं सांभाळलं. बाबांच्या आजारपणावर दादाचं कर्ज झालं होतं हे तुला पण माहीत आहे ना? तसंही मला इथे काहीच कमी नाही. मग आता जेव्हा त्याच्याजवळ थोडे पैसे आले आणि त्याने त्याच्या बायकोसाठी दागिना केला तर काय बिघडलं? शेवटी त्यांचा सुद्धा स्वतःचा संसार आहेच की. तू तर त्याच्याशी सुद्धा नीट बोलत नाहीयेस. तुला नशिबाने इतकी चांगली सून मिळाली आहे, तिची कदर कर, तिला जीव लावशील, तिला मुलगी समजशील तर ती सुद्धा तुला कधीच अंतर देणार नाही. पण अशा छोट्या छोट्या गोष्टी मनावर घेशील तर नात्यात कडवटपणा आल्याशिवाय राहणार नाही, स्नेहा म्हणाली. स्नेहाचे बोलणे ऐकून तिच्या आईला मनापासून वाईट वाटले. आजवर पल्लवीने त्यांची केलेली सेवा आठवली. परागच्या बाबांच्या आजारपणात केलेली शुश्रूषा आठवली. स्नेहाच्या लग्नात किती जबाबदारीने वागली होती पल्लवी. खरंच आपण किती चुकीचं वागलो हिच्याशी हे सुद्धा आता त्यांना कळलं होतं. त्यांना आता त्यांच्या वागण्याचा पश्चाताप होत होता. त्या स्नेहाला म्हणाल्या, खूप मोठी झालीस ग, आज तुझ्या आईचे डोळे उघडलेस बघ. नाहीतर माझ्या अशा वागण्याने मी माझ्या मुलापासून आणि सुनेपासून कायमची दुरावले असते. खरंच ती किती चांगली आहे हे माझ्या कधी लक्षातच आले नाही. मी आयुष्यभर फक्त स्वतःचाच विचार केला ग. ना कधी माझ्या नंदांचा विचार केला, ना कधी भावजांचा विचार केला. पण तू मात्र समजदार निघालीस. एका लहानशा गोष्टींमुळे खरंच किती दुस्वास केला मी पल्लवीचा.
पण माझी चूक आता माझ्या लक्षात आली आहे. मी यापुढे अशी खरंच नाही वागणार. मला आता माझ्या घरी जायचं आहे. तू परागला सांग मला घ्यायला ये म्हणून, आई म्हणाली. आईला तिची चूक लक्षात आली याचा स्नेहाला खूप आनंद झाला. तिने लगेच तिच्या दादाला फोन करून घरी बोलून घेतले. स्नेहाच्या घरच्यांचा निरोप घेऊन आई घरी आली. आईने घरी आल्यावर पल्लवीला जवळ बोलून तिची माफी मागितली. सासूबाई पुन्हा आपल्याशी बोलायला लागल्या याचा पल्लवीला खूप आनंद झाला. दोघी सासूसुना पूर्वीप्रमाणे वागायला लागल्या. पराग मात्र मनातून स्नेहाचे आभार मानत होता, कारण या सासूसुनांचे मनोमिलन दोघा बहीण भावांच्या आयडियामुळेच तर झाले होते. आपल्याला जीव लावणाऱ्या व्यक्तीला वेळीच ओळखावे, त्याची किंमत वेळीच जाणावी. एकदा का नात्यात दुरावा आला की पुन्हा ते नाते पूर्वीप्रमाणे होईल याची शाश्वती देता येत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या मितवा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.